अंपायरचा ग्रीन सिग्नल, गेम ऑनचा इशारा. क्वालिफायर 2 ची लढत. जो संघ जिंकेल तो मेगा फायनल मध्ये आणि जो परास्त होईल तो तृतीय क्रमांकाचा मानकरी राहील. पहिला चेंडू मागे आलाय डायरेक्टली, संदेश वेट करत होते, पंच इशारा करतायत, हा चेंडू ग्राह्य धरला जाईल. It's a valid delivery. संदेशचा निर्णय चुकला पूर्णपणे, बॉल सडनली डीप झाला. येस, कारण नो बॉल दिसायला हवा. Very good decision by umpire. लगेचच त्या फिल्डरला तिकडे बाजूला सारलं. पुढे आलाय, ड्राईव्ह केला, पॉवर पॅक ड्राईव्ह, बट 4 रन मिळतील. हो हो हो, क्या बात आहे. पहिल्या बॉलवर मागे हात केली, पण पुढच्या बॉलवरती लगेच चौकार लगावलाय. 4 धावा, चौकार आलाय, 4 धावा मिळाल्यात. पुढे सरसावत ड्राईव्ह केला. आता आत्मविश्वास वाढला असेल मैदानामध्ये CBNCCचा देखील. जबरदस्त मॅच आपल्याला पाहायला मिळते. क्वालिफायर 2, दोन्ही संघ एका बाजूला आपण पाहिलं माऊली 11 संघ जिंकून पुढे आलाय, दुसऱ्या बाजूला आपण पाहतोय क्वालिफायर 1 मध्ये परास्त होऊन आलाय. CBNCC विरुद्ध Mauli C.c मध्ये ही लढत. Q2 फटका चांगला, क्षेत्ररक्षक आहे तिथे. एका धावेवरती समाधान मानावं लागेल. 6 धावा, 6 रन्स ऑन बोर्ड.
6 धावा, 2 to go. पुढे सरसावा, चपराक लागवले. ओहो, no chance for the fielder, into the gap. चौकार, 4 धावा. आलाय चौकार आलाय, 2 चौकार लगावल्यात. 10 धावा. यावेळेस देखील काय घडतंय? वाईट +1 म्हणजे या 2 धावा आणि 2 ने धावा संख्या पुढे. तर टोटल स्कोर कार्ड वरती स्कोर आहे मित्र आम्हाला कळतं 12 धावा धाव फलकावरती. ड्राईव्ह करायचा होता यावेळेस, एकच धाव इथे पाहायला मिळेल. धावसंख्या 13, 13, 13 धावा धाव फलकावर. पुढे येऊन खेळलाय, फटका फसलाय, गाल रंगवलाय आणि विकेटचं पतन. विकेटचं पतन झालंय आणि त्यानंतर मात्र एक्स्ट्रा रन देखील मिळते. अतिरिक्तच्या मदतीने धावसंख्या देखील पुढे सरसावली जाईल. स्कोर कार्ड मात्र आता 14 वर आलंय. षटक क्रमांक दुसरं प्रगती पथावरती असताना पहिल्या बॉलवरती विकेट आणि त्यानंतर एक्स्ट्रा रन. 14 धावा. पुढे आलाय, हलक्या हाताने खेळायचा होता. ओ, क्रीज सोडली होती. एका क्षणाला असं वाटलं की मैदान सोडावं लागेल, पण अतिरिक्त धाव मिळते. व्हाईट बॉल, जीवात जीवाला हातभर जीभ बाहेर काढली. रिव्ह्यूची मागणी कशासाठी असेल?
रिव्ह्यू गमावलाय का पंचा? व्हाईट बॉल असेल. Review unsuccessful. So या डावात पुन्हा रिव्ह्यू मिळणार नाही. माऊली 11 लक्षात ठेवा, पुन्हा रिव्ह्यू तुम्हाला मिळणार नाही. योग्य निर्णय पंचांचा. धावा संख्या 15. हलक्या हाताने खेळून काढला एकेरी धावेसाठी. एक रन मिळते. धावसंख्या 16 वरती, 16. या मॅच मध्ये टोटल चांगली बनवू शकते CBNCC ची. 16 धावा धावफलकावरती आहेत. कट केलाय एका धावेसाठी. 17, 17 धावा धावफलकावर आपल्याला पाहायला मिळतात. धावांची गती धीमे धीमे का होईना पुढे सरसावली जाते. पण पहिल्या ओव्हरमध्ये धावांची गती फार चांगली होती. स्टील 3 टू गो. 3 चेंडू शिल्लक आहेत. ऑन साईडला फ्लिक, फाईन लेगला एक रन. धावा 18. सिंगल सिंगल धावा संख्या पुढे चाललेली तुम्हाला पाहायला मिळेल. इथून जो संघ जिंकेल तो मेगा फायनल मध्ये दाखल होईल आणि जो परास्त होईल तो तृतीय क्रमांकाचा मानकरी राहील. स्टील कट केलाय आणि मागे पुन्हा एकदा एक धाव मिळते. क्या बात. धावसंख्या 19. शेवटचा चेंडू हलक्या हाताने फक्त डिक्लेअर झोनमध्ये ढकललाय घोषांकित क्षेत्रामध्ये. 2 षटकांचा खेळ संपन्न. 2 ओव्हर नंतर धावा 20, 20, 20 धावा 2 ओव्हरच्या समाप्तीनंतर.
पुढे येऊन ड्राईव्ह केला गेलाय बॉल हवेमध्ये आणि येस, अडवलं गेलं चेंडूला. चांगलं क्षेत्ररक्षण झालं, सिंगल मिळते. धावसंख्या सिंगलच्या मदतीने पुढे. टोटल आता 21 वर, 21 रन ऑन बोर्ड, 21 धावा गुणतालिकेवर. 5 to go. पुढे आलाय आडव्या बॅटनं. ओ, लास्ट मोमेंटला बॉलला हात टाकून अडवलं अविनाश तिथे. चांगलं क्षेत्ररक्षण. बॉल तयार जयेश. पुढे सरसावत फटका फसला. या फटक्याला अंडरआर्म क्रिकेटमध्ये जागा नाहीये. विकेटचं पतन, फलंदाज होईल बाद. RD मैदानाच्या आतमध्ये बुम बुम राहुल गाठ घेतात पंचांकडून. राहुल पॉवर पॅक्ट आहे, त्याचा बॅटमध्ये तसा हिट देखील येणं गरजेचं आहे. फटका चांगला आहे, एक रन पूर्ण केली आहे. धावून मात्र आपण पाहतो ही धाव पूर्ण केली गेलेली आपल्याला पाहायला मिळते. धावसंख्या एकने पुढे, धावफलक 23, 23 या आकड्यावरती. स्टील 23 धावा. पुढे आलाय, फटका चांगला आहे आणि तिथे रनआउटची संधी आहे. रनआउटची संधी आहे. धावचीच्या स्वरूपात राहुलला मैदान सोडावं लागेल. फलंदाज Rahul back to the dugout. बघा, 1 टू गो म्हणतात पंच, पण प्रेक्षक काय काय आवाज काढतात बघा. मजा येते, प्रेक्षक देखील आनंद घेतात. 23 धावा. फटका चांगला आहे, क्षेत्ररक्षक आहेत आणि इथे संधी आहे. तिसऱ्या पंचांची मागणी केली आहे, तिसऱ्या पंचांकडे निर्णय सोपवलाय. आता हृदयाचे ठोके वाढलेत.
आणि येस, फलंदाज येथे मात्र बाद. शेवटच्या बॉलवरती धावचीच्या स्वरूपामध्ये विकेट. डाव संपला पहिला. पहिल्या डावाच्या समाप्तीनंतर धावा झाला धावफलकावरती त्या 23 आणि टार्गेट असेल 24 धावांचं. 24 टार्गेट. टार्गेट. पुढे आला पहिलाच बॉल ऑन ड्राईव्ह केला, एक धाव मिळते. सिंगलने सुरुवात झाली धावफलकाची. 17 चेंडू आणि 17 चेंडूमध्ये विजयासाठी 23 धावांची गरज. 17 बॉल 23 इक्वेशन. MVPL मानाची स्पर्धा, सन्मानाची स्पर्धा, अभिमानाची स्पर्धा, ही गौरवाची आणि परंपरेची स्पर्धा. हलक्या हाताने खेळून काढल्या. प्रेक्षकांना तिथे संधी होती बॉल कलेक्ट करण्याची, पण मागे काढला हात. एक धाव मिळते, धावसंख्या 1 पुढे 2 वर. ओके, येस, प्रेक्षकांना विनंती, एक छोटीशी रिक्वेस्ट आहे मित्रांनो, हात टाकू नका प्लीज दादा, दुखापत होऊ शकते तुम्हाला आणि निर्णयामध्ये कॉन्ट्रोवर्सी होऊ शकते. पुढे आलाय, फटका चांगला खेळलाय आणि येस, फटका चांगला, त्यासोबत धावा देखील चांगल्या मिळतील. चौकार, चौकार आलाय. नशिबाची साथ, खराब क्षेत्ररक्षण, धावा 4 आणि या चौकाराच्या मदतीनं धावसंख्या पुढे 6 या आकड्यावर. 6 on board, 3 to go. Drive केलाय सिंगलसाठी, एक धाव मिळेल. धावसंख्या 7, 24 करायच्या होत्या. रिक्वायर्ड रन रेट 7.29 वर आता आपल्याला पाहायला मिळेल. आणि या षटकातले चेंडू शिल्लक आहेत.
दोन चेंडू शिल्लक होते. सेकंड लास्ट बॉल ड्राईव्ह केला सिंगलसाठी, एक धाव मिळते. धावसंख्या 1 ने पुढे 8, 8 on board. Required run rate बदलत चाललंय. 13 बॉल 16 करायचे आहेत. एक चांगला फटका मॅचचा इक्वेशन पूर्णपणे बदलेल. 9.60 सदा करंट रन रेट आणि 7.38 7.38 रिक्वायर्ड रन रेट असेल. Yes, 1 to go, check. Yes, बघा पंच, क्या बात आहे, आपली तारीफ होते सगळीकडे. ओ काय घडलंय, एकच रन शेवटच्या बॉलवरती मिळाली सिंगल. षटक क्रमांक पहिलं पूर्ण. पहिल्या षटकाच्या समाप्तीनंतर 9 धावा, 12 बॉल 15ची गरज. 12 बॉल, 12 बॉल आणि 15 धावांची गरज आहे या मॅच मध्ये. आता 12 बॉल 15चे इक्वेशन. पुढे आलाय ऑन ड्राईव्ह, पुन्हा एकदा पायातला बॉल ऑन साईडला खेळला सिंगलसाठी. 11 बॉल 14ची गरज. क्वालिफायरच्या मॅचेसमध्ये तुम्ही पहा की एक्स्ट्रा रेट फार कमी आहे, एक्स्ट्रा रन्स फार कमी खर्च केल्या. त्याचं कारण की प्रत्येक बॅटल अटीतटीचं पाहायला मिळतंय. No casual approach from anyone, कोणाकडूनही कॅज्युअल अप्रोच आपल्याला पाहायला मिळाला नाही. आत्मसमर्पण, सर्व काही झोकून देणं आपल्या संघासाठी हीच तर खरी वेळ आहे. पुन्हा एकदा सिंगलसाठी जयून ढकललाय, एक धाव मिळेल. धाव फलकावरती धावा 11 11 11 या आकड्यावरती धाव फलक. 10 चेंडू 13ची गरज. 10 बॉल 13. प्रेक्षकांची संख्या हळूहळू वाढतीये. वाढलेली संख्या प्रेक्षकांची सर्व काही सांगून जाईल. फटका चांगला, ओ काय असेल क्लो, ओ एकच धाव. फार क्लोज होता, फार क्लोज होता तिथे. एक रन मिळते. यावेळेस देखील आपण पाहतोय पंच व्हाईट बॉलचा इशारा करतात. एक्स्ट्रा रन, धावसंख्या 13, 13, 13 धावा.
आणि yes, no ball call, clear signal from umpire, it's a no ball. धावा 15, 9 बॉल 9ची गरज. रन बॉल इक्वेशन आता तुम्हाला पाहायला मिळेल. 9 चेंडू आणि 9 धावांची गरज. 9 चेंडू 9 धावा. काय सामना रंगलाय. 9 बॉल 9 एक्स्ट्रा धावांची भरमार. मी यापूर्वी सांगितलं की एक्स्ट्रा रन कमी आले आणि आता एक्स्ट्रा धावांची भरमार होते. कॉमेंटेटर कर्स म्हणून आम्ही कधी कोणत्या गोष्टीची प्रशंसा करताना 4 वेळा विचार करतो. 3 to go. Drive, oh, into the gap. 4 धावा, चौकार. 8 बॉल 5, 8 बॉल 5 धावा. 8 बॉल 5. पुढे आलाय, फटका चांगलाय. इथे मात्र काय घडलंय, पंचांचा बोट आकाशाच्या दिशेनं उंचावलाय. 7 चेंडू आणि 5 धावांची गरज. आणि या षटकातला 7 बॉल 5, 7 बॉल 5 ची गरज. ड्राईव्ह केलाय, फटका चांगला अडवलाय बॉल आणि एक रन मिळेल. एक रन मिळतीये, धावा 20, 6 बॉल 4 धावांची गरज.
फटका चांगला आहे, एकच धाव इथे मिळेल. एका धावेवरती समाधान मानावं लागतंय. येणारी 5 बॉल 3 करायच्या आहेत. धावसंख्या झाली 21, टार्गेट 24 होतं. 21 पर्यंत माऊली 11 संघ पोहोचलेला आहे. CBNCC Mauli CC कोणता संघ सरसावेल पुढे? बाजूला वापली समोरून. यावेळेस काय घडलंय? एक धाव पूर्ण झाली. धावसंख्या 1 पुढे 22. 4 चेंडू आणि 2 धावांची गरज. 4 चेंडू 2 धावा. ड्राईव्ह केला आणि येस, विजयी फटका मैदानाच्या आतमध्ये. सामना संपलाय, match finish. Mauli cricket club team या स्पर्धेच्या मेगा फायनल मध्ये अभिनंदन.
जय शेठ पाटील सोना.